साजन ड्रायव्हर पिंपळोली, आपण शेलवालांच्या गाडीवर चला. साजन ड्रायव्हर पिंपळोली चला या ठिकाणी.
गाड्या सुटल्या बघा, सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशी गाडी पळते बघा. इकडे विठ्ठल पळतोय, विठ्ठल सोबत भारत पळतोय. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. तिकडे खोलकेकर पळतायत बघा. कोण होतोय बिंजोरचा मानकरी?
बघा
अट्टी टटीची लढत आहे, लढत आहे बघा.
बघा,
कसा ड्रायव्हर गाडी हाकलतो इकडे बघा.
लढत झाली विठ्ठल.
प्रवीण ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली चेडोबा प्रसन्न. पूर्वी सरदार शेठ कांबरी बार्डीकरांचा विठ्ठल पाहिला, विठ्ठल सोबत पाहिला भारत.